पण ज्या दिवशी विधानसभेमध्ये तो प्रश्न आला त्या दिवशीपासून ATS squad आला. अगोदर LCBचं त्यांचं जे लोकल क्राईम ब्रँचचे गुप्तचर विभाग असतो त्याचे लोक होते.
अच्छा. बर.
पुढे विधानसभेमध्ये प्रश्न आल्यानंतर मग त्यांचं ATS squad आमच्याबरोबर होतं आणि ते पूर्ण वेळ आम्ही कुठे कधी किती वाजता उठतो, किती वाजता आंघोळ करतो, किती वाजता चालायला सुरुवात करतो, पण वारकरी उपक्रमाच्या शिवाय आमचा कोणताही दुसरा उपक्रम त्याच्यामध्ये नव्हता.
बर. हां.
आता मुद्दा आहे माझ्या नक्षलवादीपणाचा. तर मला नक्षलवादी का म्हटलंय? याचं कारण आहे की मी संतांचे विचार लोकांसमोर घेऊन जातोय. शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले, शेतकऱ्यांचा आवाज उठवला, म्हणून आपल्याला आज लातूरमध्ये एका संघटनेच्या कार्यकर्त्यांना बेदम मारहाण केलेली आपण पाहतो आहोत.
थोडं अलीकडे. बरोबर.
त्याचबरोबर संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीणजी गायकवाड यांना त्या ठिकाणी अक्कलकोटच्या ठिकाणी त्यांच्यावर हल्ला करण्यात आला, जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला, त्यांच्यावर शाईफेक करण्यात आली.
हो.
कदाचित कायद्याच्या चौकटीत जे सापडणार नाहीत त्यांना अशा तऱ्हेनं काहीतरी करून त्यांना त्या विचारापासून दूर घेऊन जाण्याचे प्रयत्न होऊ शकतील. कारण तुकाराम महाराजांच्या काळातही तुकाराम महाराजाला मम्माजीने मारहाण केलेली आहे, काठीने मारहाण केलेली आहे. आणि हे काय मी म्हणत नाही, तुकाराम महाराजांना स्वतः त्यांच्यावर पुन्हा त्यावेळच्या व्यवस्था घातली. म्हणजे त्यावेळचे गाव सांभाळण्याची व्यवस्था कोण होती?
बरोबर.
पाटील होते. आता पोलीस आहेत.
बर.
नामदेव महाराजांच्यावर अशी वागणूक देणं म्हणजे त्यांना सुद्धा शहरी नक्षलवादी ठरवणं आहे.
अच्छा.
म्हणजे त्यांचे विचार सांगतो म्हणूनच मला शहरी नक्षलवादी ठरवलं जात आहे ना.
हं.
त्यावेळच्या वर्चस्ववादी व्यवस्थेला सहन झाला नाही आणि म्हणून तुकाराम महाराजांची गाथा बुडवली. त्यावेळेला कदाचित त्यांना नक्षलवादी, आताच्या काळामध्ये तुकाराम महाराज असते तर कदाचित तुकाराम महाराजाला पण नक्षलवादी म्हटले असते. तर संभाजी भिडे आणि त्यांचे काही लोक हे त्या पुण्यामध्ये ते डोक्याला भगवे फेटे बांधून हातामध्ये तलवारी घेऊन वारीमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळेला आमच्या वारकऱ्यांनी सांगितलं, ही संतांची दिंडी आहे, ही वारकऱ्यांची दिंडी आहे आणि या वारकऱ्यांच्या दिंडीमध्ये यायचं असेल तर तुम्हाला वारकऱ्यासारखं यावं लागेल, टाळ विना घेऊन यावं लागेल, तुम्हाला तलवारी घेऊन इथं घुसता येणार नाही.
अच्छा. हं.
आणि त्यांना बाहेर काढलं.
अच्छा. नमस्कार, Lay Bhariमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी जेलमधून नुकताच बाहेर पडलेलो आहे आणि बाहेर पडल्यानंतर मी काही व्हिडिओ सुद्धा युट्यूबवर टाकलेले आहेत, परंतु मी मुलाखत पहिल्यांदाच जेलमधून आल्यानंतर मी पहिल्यांदाच मुलाखत घेतोय आणि योगायोगाने Shamsundar Sonnar महाराज यांची मी मुलाखत घेतोय. अतिशय महत्वाची मुलाखत मला वाटते. याचं कारण असं की श्यामसुंदर महाराज हे पत्रकार आहेत, मूळचे पत्रकार आहेत, माझ्यापेक्षा वरिष्ठ पत्रकार आहेत, त्याच्यानंतर ते कीर्तनकार आहेत आणि सध्या ते चर्चेत आहेत. कारण आपण बघितलं की जनसुरक्षा कायदा हा आणला गेलेला आहे, विधेयक मंजूर झालेला आहे. आणि जनसुरक्षा कायदा कशासाठी आणलाय तर जे काही डावे कडवे आहेत तर त्यांच्यावर कारवाई, त्या संघटनांवर कारवाई करण्याच्या अनुषंगाने ते विधेयक आणले. आणि डावे कडवे म्हणजे काय तर ते शहरी नक्षलवाद हा विशेषतः भाजप सत्तेत आल्यानंतर शहरी नक्षलवाद हा नवीनच काहीतरी शब्द उदयास आलेला आहे. अनेकांनाही माहित नाही शहरी नक्षलवाद म्हणजे काय असतो, श्यामसुंदर सरांनाही माहित नसेल. आणि परंतु त्या शहरी नक्षलवादाचा स्टॅम्प हे Shamsundar Sonnar महाराजांवर लागला गेला. तर त्या अनुषंगाने आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. जेलमधून आल्यानंतरची ही माझी पहिली मुलाखत आहे, तर त्या मुलाखतीमध्ये मी चर्चा करणार आहे. तर सर, तुमचं Lay Bhariमध्ये स्वागत.
नमस्कार नमस्कार.
मला वाटतंय आपण प्रहारमध्ये एकत्र असा व्हिडिओ केला होता, त्याच्यानंतर आता हा व्हिडिओ करत होतो.
बरोबर बरोबर
प्रहार म्हणजे प्रहार दैनिकामध्ये.
बरोबर.
तर सर मला सांगा की हे शहरी नक्षलवाद त्याचा तुमच्यावर थप्पा लागला गेला, म्हणजे तुम्ही जे काही संविधान दिंडी काढता, वारकरी चळवळीतले आहात तुम्ही, तर ज्यावेळी हे शब्द ऐकला शहरी नक्षलवाद आणि तो तुमच्या चळवळीशी संबंधित आहे, तर कसं वाटलं तुम्हाला पहिल्यांदा ऐकून?
खरं तर जे जे सध्या एक समतावादी विचाराचं काम करतील, समाजामध्ये द्वेष भावना असू नये, समाजामध्ये जातीवरून धर्मावरून भेदभाव असू नये, एक आनंदी समाज निर्माण व्हावा, अशा प्रकारचं काम करणाऱ्या लोकांना एक काहीतरी ठपका ठेवून त्यांना बदनाम करण्याचं अशा प्रकारचं कारस्थान सुरू आहे. आणि त्या कारस्थानाचं किती टोकाचं आहे आणि किती थोडासा शब्द मी महाराज असलो तरी मला वेगळा वापरावा वाटतो की नीचपणाचा आहे, त्याचा अनुभव तुम्ही स्वतः घेतलेला आहे
हो, जेलमधून जाऊन आलो खोट्या केसमध्ये.
की एखाद्या व्यक्तीने जर खरं लोकांसमोर मांडायचं ठरवलं आणि ते खरं जर काही लोकांना अडचणीचं असेल तर ते खरं सांगणाऱ्या लोकांनाच खोटं ठरवून त्याला बदनाम करायचं. वेळ प्रसंगी ते खूपच आपल्या म्हणजे आपलं खरं स्वरूप उघडं पाडतं आहेत असं पाहिल्यानंतर त्यांना तुरुंगात टाकायचं, हे तुम्ही पत्रकार म्हणून अनुभव घेतलेला आहे. खासदार संजय राऊत साहेबांनी तो अनुभव घेतलेला आहे आणि मला वाटते न्यायालयानं तुम्हा दोघांच्या बाबतीतही सरकारला चांगला फटकारलेला आहे.
बरोबर.
तुम्ही आतमध्ये असताना खूप आम्ही बाहेर चर्चा करत होतो. मी पत्रकारितेमध्ये जवळपास 34 वर्षे काम केलेलं आहे आणि या 34 वर्षाच्या याच्यामध्ये पत्रकारांनी एखाद्या नेत्यावर, एखाद्या व्यवस्थेवर त्यांनी केलेल्या चुकीच्या गोष्टीवर जर प्रहार केले किंवा त्याचं ते चुकीचं त्यांनी केलेली चूक लोकांसमोर आणली तर कधी अशा प्रकारचं केलं जात नव्हतं.
अच्छा.
पण गेल्या काही दिवसामध्ये मात्र ते सगळे प्रकार होताना दिसत आहेत. मी पहिल्यांदा एवढ्या सगळ्या संकटामधून बाहेर येऊन, खरं तर तुमच्या जागी एखादा दुसरा असता तर तो खचून गेला असता, आणि आता जे झालं ते ठीक झालं, याच्यापुढे आपल्याला या व्यवस्थेविरुद्ध जायचं नाही, आपण काही वेगळा मार्ग निवडून आपलं पुढचं जीवन जगू, असं करून एखाद्यानं या व्यवस्थेला शरण गेला असता. पण तुम्ही बाहेर आल्यापासून आपण एक वेळेला फोनवर बोललो सुद्धा आणि आज आपली भेट होते आहे. खरं तर तुम्ही बाहेर आल्यानंतर आपल्याशी भेटावं आणि आपल्याला आपलं मानसिक बळ वाढवावं याच्यासाठी मी स्वतः प्रयत्न करत होतो. परंतु आज योगायोगाने मी मुंबईमध्ये सध्या राहत नाही आणि त्याच्यामुळं आपली भेट होऊ शकली नाही. मुंबईमध्ये आल्यानंतर आपल्याशी भेटावं असा आपला माझा मानस होता, पण योगायोगाने परवा तुमचा फोन आला आणि आपण कधी मुंबईमध्ये असाल तर आपण भेटूया असं म्हणालात, त्यावेळेला मला खूप बरं वाटलं. मी पहिल्यांदा एवढ्या धाडसानं हे सगळं तुम्ही अंगावर घेतलं आणि व्यवस्थेला शरण न जाता पुन्हा तुम्ही नव्या जोमाने पत्रकारिता करत आहात. आज पत्रकारितेची काय अवस्था आहे त्याच्याबद्दल मी सांगण्याची गरज नाही. मला आनंद वाटतोय की मी ही व्यवस्था इतकी लयाला जाण्याच्या आत बाहेर पडलो आणि आज सन्मानानं समाज प्रबोधनाचं काम करतो आहे. मी पहिल्यांदा तुमचं या सगळ्या व्यवस्थेविरुद्ध जे तुम्ही पाय रोवून उभे आहात त्याबद्दल मी आपलं अभिनंदन करतो आणि मी आपल्याला विश्वास देतो की अशाच तऱ्हेची पत्रकारिता मी ही आपल्याला माहिती आहे की ज्या वेळेला मुंबईमध्ये अत्यंत गँगवॉर टोकाचं होतं, आज तरी म्हणजे आता पांढरपेशी गुन्हेगारी झालेली आहे, पण ज्यावेळी खरी शस्त्राची गुन्हेगारी या मुंबईमध्ये होती आणि एकाचा बदला घेण्यासाठी दुसऱ्या गँग एकामेकावर तुटून पडत होत्या, त्यावेळेला त्या गुंडांचे नावं घेऊन त्यांच्या वस्त्यामध्ये जाऊन पत्रकारिता करण्याचं बळ त्यावेळेला मलाही मिळालं होतं आणि आज त्याच ताकदीनं आपण उभे आहात आणि याच्यामुळं एका पत्रकारितेचा सन्मान मी आज करतो आहे. आता मुद्दा आहे माझ्या नक्षलवादीपणाचा. तर मला नक्षलवादी का म्हटलंय याचं कारण आहे की मी संतांचे विचार लोकांसमोर घेऊन जातो आहे.
अच्छा.
आणि आपल्याला माहित आहे की संतांना सुद्धा त्यावेळेला हे विचार सांगितले म्हणून त्रास झालेला आहे.
अच्छा.
आज मला नक्षलवादी म्हटलं जात आहे, कदाचित अजून काही मी ही भूमिका अशीच ठेवली तर तुमच्यासारखं मला कदाचित तुरुंगामध्ये पण जावं लागेल, कदाचित वेगळे.
अच्छा. म्हणजे असं तुम्हाला वाटतंय? तुम्हाला टाकतील?
हो हो, आम्ही आणि ती तयारी ठेवलेली, कदाचित त्या कुठल्या कायदेशीर प्रक्रियेमध्ये नाही सापडू शकलो तर आज जे काही गुंडागर्दी चाललेली आहे, मारामारी चाललेली आहे, आज आपण पाहिलं की शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले, शेतकऱ्यांचा आवाज उठवला म्हणून आपल्याला आज लातूरमध्ये एका संघटनेच्या कार्यकर्त्यांना बेदम मारहाण केलेली आपण पाहतो आहोत.
थोडं अलीकडे. बरोबर.
त्याचबरोबर संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीणजी गायकवाड यांना त्या ठिकाणी अक्कलकोटच्या ठिकाणी त्यांच्यावर हल्ला करण्यात आला, जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला, त्यांच्यावर शाईफेक करण्यात आली.
हो.
कदाचित कायद्याच्या चौकटीत जे सापडणार नाहीत त्यांना अशा तऱ्हेनं काहीतरी करून त्यांना त्या विचारापासून दूर घेऊन जाण्याचे प्रयत्न होऊ शकतील. कारण तुकाराम महाराजांच्या काळातही तुकाराम महाराजाला मंबाजीने मारहाण केलेली आहे, काठीने मारहाण केलेली आहे. आणि हे काय मी म्हणत नाही, तुकाराम महाराजांना स्वतः त्यांच्यावर पुन्हा त्यावेळच्या व्यवस्था घातली.
बरोबर.
म्हणजे त्यावेळचे गाव सांभाळण्याची व्यवस्था कोण होती? पाटील होते. आता पोलीस आहेत.
बरोबर.
हा, म्हणून त्या पाटलाला सांगून त्यावेळेला तुकाराम महाराजांना गावाच्या बाहेर काढलं. आणि तुकाराम महाराज लिहून ठेवतात, कोपला पाटील गावाचे हे लोक, आता माझं भीक कोणा घाली. अरे देवा, मी तुझं गुणगान गातो म्हणून गावचा पाटील कोपला आणि त्यांना सुद्धा मला बाहेर काढलेलं आहे. तू जवळ करत नाहीस, पाटील जवळ करत नाही, आता मला कोण सांभाळणार आहे? अशी तक्रार त्यावेळेला तुकाराम महाराजांनी केलेली आहे. तर त्यांना सुद्धा तो त्रास झालेला आहे. नुसता त्रास नाही झाला, तेवढ्याच मारहाणीनंतर सुद्धा तुकाराम महाराजांनी आपलं लेखन, आपले विचार हे तसेच खंबीरपणे लिहिणं चालू ठेवलं आणि त्या व्यवस्थेला धडका दिल्या. त्यावेळेला आपल्या सर्वांना माहीत आहे की तुकाराम महाराजांची गाथा सुद्धा बुडवण्याचं काम या व्यवस्थेने केलेलं आहे.
बरोबर.
आज मंबाजी नावाचा माणूस नाही, पण मंबाजी नावाच्या प्रवृत्ती आजही जिवंत आहेत. त्यांना तुकाराम महाराजांनी सांगितलं, यारे यारे लहान थोर, याती भलते नारी नर करावा विचार न लगे चिंता कोणाशी, लहान या थोर या, आणि कोणी कोणाचा जातीवरून धर्मावरून भेदभाव करू नका. हा त्यांनी सांगितलेला विचार त्यावेळच्या वर्चस्ववादी व्यवस्थेला सहन झाला नाही आणि म्हणून तुकाराम महाराजांची गाथा बुडवली. त्यावेळेला कदाचित त्यांना नक्षलवादी, आताच्या काळामध्ये तुकाराम महाराज असते तर कदाचित तुकाराम महाराजाला पण नक्षलवादी म्हटले असते.
अच्छा.
आणि तुकाराम महाराजाला या जाती व्यवस्थेचा फटका बसला असं नाही. नामदेव महाराजाला कीर्तन करायला गेला असता, नामदेव महाराज पंजाबमध्ये 34 वर्ष होते. आपल्याला नामदेव महाराज इथं नाहीत कळणार.
हो. बरोबर.
आपल्याला नामदेव महाराज खरे समजून घ्यायचे असेल तर पंजाबमध्ये जावं लागेल.
बरोबर.
नामदेव महाराजांनी पंजाबमध्ये जाऊन तिथे आपलं स्वतःचं काम उभं केलं आणि एक नामदेव बाबा असे म्हणून त्यांची तिकडे खूप अशा प्रकारची ख्याती झाली. तर कोणालाही वाटतं की आपण बाहेर, आता तुम्ही मुंबईमध्ये राहता, तुम्हाला वाटतं की मी गावाकडे जाऊन काही मी जे काही इकडे करतो आहे त्याचे काही गावच्या लोकांना सुद्धा सांगितलं पाहिजे. मी इकडे मुंबईमध्ये राहतोय, मला वाटतं की माझ्या गावात जाऊन काही सांगितलं पाहिजे. तसं नामदेव महाराजांनी पंजाबमध्ये आपला हा विचार बळकट केल्यानंतर त्यांना वाटलं की माझ्या महाराष्ट्रामध्ये जाऊन माझ्या गावाजवळ, त्यांचं गाव आताचे सध्याचे हिंगोली जिल्हा आणि पूर्वीचं परभणी जिल्हा, याच्यामध्ये नरशी बामणी नावाचं गाव आहे आणि त्या नरशी बामणीच्या जवळ औंढ्या नागनाथाचं मंदिर आहे.
बर. अच्छा.
आणि त्या औंढ्या नागनाथाच्या मंदिरामध्ये नामदेव महाराज कीर्तन करायला गेले तर त्यावेळच्या व्यवस्थेनं सांगितलं की आता तुला इथे कीर्तन करता येणार नाही, आम्ही सोहळ्यामध्ये आहोत, आमचं सोहळं वाटेल. आणि म्हणून नामदेव महाराजांना त्या मंदिरातून हाकलून लावलं.
बर.
आणि हे मी म्हणत नाही, नामदेव महाराजांनी त्याची पण नोंद करून ठेवलेली आहे.
अच्छा.
नामदेव महाराज लिहितात, पंजाबमधून आलेले होते आणि त्याच्यामुळं ते पंजाब मिश्रित हिंदी अशा भाषेचा त्यांच्यावर प्रभाव होता आणि म्हणून तो अभंग लिहितात की हिनदीन जात मोरी पंढरी के राया और ऐसा नामा दर्जी तूने काहे को बनाया.
अच्छा.
अरे असा दर्जी समाजात, सिंपी समाजामध्ये माझा का जन्म घातलास की मी तुझं कीर्तन तुझ्या मंदिरामध्ये करू शकत नाही. आणि असं केल्यानंतर शेवटच्या चरणामध्ये नामदेव महाराज ज्यांनी हाकलून लावलं त्यांना प्रश्न करतात. काय प्रश्न करतात की नाना वर्ण गवा एक वर्ण दूध, तुम काहे के ब्राह्मण हम काहे के शूद्र. अरे त्या एकाच भगवंताची आम्ही जर लेकरं असू तर तुम्ही ब्राह्मण कशाचे आणि आम्ही शूद्र कशाचे, आणि अशा कुठल्या तुम्ही नियमांना आम्हाला मंदिराबाहेर काढता आहात. तर त्यावेळेला नामदेव महाराजांच्यावर अशी वागणूक देणं म्हणजे त्यांना सुद्धा शहरी नक्षलवादी ठरवणं आहे.
अच्छा.
म्हणजे त्यांचे विचार सांगणं सांगतो म्हणूनच मला शहरी नक्षलवादी ठरवलं जात आहे ना.
बरोबर.
तर म्हणून ही जी आपण जे काम करतो आहोत की समाजामध्ये एकोपा राहायला पाहिजे, जातीवरून धर्मावरून कुणी कोणाचा भेदभाव केला नाही पाहिजे. आजच्या काही व्यवस्थेला कुणाला जातीवरून मागे टाकायचंय, कुणाला धर्मावरून त्यांचा द्वेष निर्माण करायचा आहे आणि हा द्वेष कमी करणं असं जर काम कुणी करत असेल तर ते हे नक्षलवादी आहेत असं म्हणतात. आणि मला वाटतंय की संतांचा विचार सांगणं हा जर नक्षलवाद असेल, संतांचा विचार सांगितला म्हणून मला कोणी नक्षलवादाचा माझ्यावर आरोप करत असेल तर अशा हजारो आरोप अंगावर घेऊन हा संतांचा विचार सांगण्याचा निर्धार केलाय. आणि आपल्याला माहीतच आहे की मी त्याच पंढरपुरामध्ये पांडुरंगाच्या साक्षीनं, चंद्रभागा मातेच्या साक्षीनं संकल्प केलेला आहे की मी संविधान दिंडी घेऊन जातो म्हणून जर तुम्ही मला नक्षलवादी म्हणत असाल तर या आषाढी एकादशीपासून पुढच्या आषाढी एकादशीपर्यंत मी 100 संविधान कीर्तन करणार आहे. मला ठरवा काय नक्षलवादी ठरवायचे ते.
अच्छा, म्हणजे तुम्ही संविधानाचा विचार कीर्तनाच्या माध्यमातून तळागाळात रुजवताय म्हणून तुम्हाला नक्षलवादी ठरवलं जातंय, म्हणजे असं असं आहे का?
बरोबर बरोबर बरोबर, त्याच्यामुळेच आहे ना, दुसरं काय कारण आहे? कशाचं काय काय त्यांचं म्हणजे शिंदे गटाच्या त्या आमदार आहेत मनीषाताई कायंदे, त्यांनी ते आरोप केलेले आहेत कुठे, थेट विधान मंडळामध्ये, की ज्या विधानमंडळामध्ये मी स्वतः त्या प्रेस गॅलरीमध्ये बसून पत्रकारिता केली, त्या गॅलरीच्या खालच्या भागामध्ये जाऊ त्यांनी की संविधान दिंडी घेऊन जातात हे शहरी नक्षलवादी आहेत.
काय?
मी त्यांची भेट घेतली.
हा.
आम्ही संतांच्या विचाराचे आहोत. कुणी आपल्या विचाराच्या विरोधात एखादं मत मांडलं म्हणून त्यांना कधी आम्ही आमचा शत्रू समजत नाही, त्यांचा सुद्धा आम्ही द्वेष करत नाही.
बर. बर.
कारण तुकाराम महाराज आम्हाला सांगतात की देवाची पूजा काय ते. तुकाराम महाराज म्हणतात मंदिरात जाऊन फुलं वाहणं, आरती ओवाळणं, गंध लावणं ही पूजा आहेच, पण त्याच्यापेक्षा खरी पूजाचं मी तुम्हाला तंत्र सांगतो, टेक्निक सांगतो.
हा. हा. हा.
काय टेक्निक आहे?
हा.
वर्म सांगतो. काय वर्म आहे? कोणाही जीवाचा न घडो मत्सर. इथे जातीचा पण नाही म्हटलं, फक्त धर्माचा पण नाही म्हटलं, फक्त माणसाचा पण नाही म्हटलं, तर कोणत्याच जीवाचा आपल्याकडून मत्सर घडू नये.
हा.
हे काय आहे? वर्म सर्वेश्वर पूजनाचे.
अच्छा.
कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. सर्वेश्वराच्या पूजनाचं वर्म काय असेल तो कोणाचाही मत्सर घडू नये. म्हणून त्या आपल्याबद्दल जर विधानसभेत काही बोलले असतील तरी सुद्धा त्यांचा आपण मत्सर करायचा नाही. आपण त्यांना भेटायचं आणि योग्य भूमिका त्यांना समजून सांगायची. त्याप्रमाणे मी गेलो, त्यांना भेटलो आणि हा संतांचा विचार काय आहे ते त्यांना सांगितला. आणि मग म्हणाले की आम्हाला वारकऱ्यांनी आमच्याकडे तक्रारी केल्या.
बर.
खरं तर कोणताही सच्चा वारकरी संतांचे विचार सांगितले म्हणून तक्रार करू शकत नाही. कारण तसं जर संत विचाराच्या वेगळं आम्ही त्या वारीमध्ये वागलो असतो तर आम्हाला त्या वारीमधून बाहेर काढलं असतं. आणि ते पोलिसांना सुद्धा गरज पडत नाही. पोलीस आम्ही पण पाहत असाल आपल्या जिल्ह्यातून दिंडी जाते ज्ञानेश्वर महाराजांची, पोलिसांना कधी हस्तक्षेप करावा लागत नाही.
हो. बरोबर.
जर एखादी काही चुकीचा माणूस वागत असेल तर आमचे वारकरी त्याला बाहेर काढतात.
बरोबर.
त्या वारकऱ्याला नाही आवरलं तर आमचा चोपदार असतो.
हां.
म्हणजे आपल्या माहितीसाठी सांगतो की ज्या वेळेला sambhajibhide आणि त्यांचे काही लोक हे त्या पुण्यामध्ये ते डोक्याला भगवे फेटे बांधून हातामध्ये तलवारी घेऊन वारीमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होते, त्यावेळेला आमच्या वारकऱ्यांनी सांगितलं ही संतांची दिंडी आहे, ही वारकऱ्यांची दिंडी आहे आणि या वारकऱ्यांच्या दिंडीमध्ये यायचं असेल तर तुम्हाला वारकऱ्यासारखं यावं लागेल, टाळ विना घेऊन यावं लागेल, तुम्हाला तलवारी घेऊन इथं घुसता येणार नाही.
अच्छा.
आणि त्यांना बाहेर काढलं.
अच्छा.
आम्ही संविधान दिंडी घेऊन जातो, आम्ही हातात शस्त्र नाही घेत, आम्ही हातामध्ये तलवारी नाही घेत, आम्ही वेगळं काही वेश परिधान नाही करत.
हां. बरोबर.
तर आम्ही काय करतो, आम्ही खांद्यावर विना घेतो.
बर.
हातामध्ये टाळ खांद्यावर विना आणि आता मज मना कोण करी, अशा प्रकारचं आमची जनाबाई म्हणते. त्याच भाषेमध्ये आजही आम्ही सांगतो की आम्ही खांद्यावर विना घेतलेला आहे, हातामध्ये टाळ घेतलेला आहे, तुम्ही आम्हाला मनाई करणारे कोण आहात? त्याच्यामुळे तुमच्या असल्या दडपशाहीला कधीही खरे वारकरी भीक घालणार नाहीत. माझ्याबरोबर असणारे सर्व वारकरी त्या दिंडीमध्ये तितक्याच सामर्थ्याने नाहीत. आमच्याबरोबर ETS squad होतो.
हां, मी त्याच प्रश्नाकडे येणार होतो की तुमच्या मागे दहशतवादी पथकाचे पोलीस लागले होते. जे दहशतवादी पथक आपण बघितले की मुंबईमध्ये दहशतवादी कारवाया झाल्या असतील, 26/11चा हल्ला असेल, तर त्या अशा ठिकाणी दहशतवादी <laughs> पथक काम करतं आणि ते दहशतवादी पथक हे तुमच्यासारख्या पत्रकाराच्या कीर्तनकाराच्या मागे लागलं, हे म्हणजे ऐकायलाच मजेशीरही वाटतंय, संतापजनकही आहे. तर तो अनुभव कसा होता तो सांगा. म्हणजे ते तुम्ही तुमचं ज्यावेळी ते वारकरी दिंडी चालू असेल तर ते कुठल्या ठिकाणी ते तुमच्यापर्यंत पोहोचले, किती जण होते, काय तुमच्याशी संवाद साधला, हे मला ऐकायला थोडंसं.
म्हणजे मनीषाताईने खूप उशिरा ते विधान परिषदेमध्ये मांडलं, पण त्याच्या अगोदरच ज्या व्यवस्थेला हे संविधान मान्य नाही, ज्या व्यवस्थेला आताच परवाच ऐकलं की तेच sambhajibhide म्हणाले की आम्हाला तिरंगा झेंडा मान्य नाही, ज्यांना संविधान मान्य नाही, ज्यांना तिरंगा झेंडा मान्य नाही, ज्यांना राष्ट्रगीत मान्य नाही, ज्याला 15 ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्य दिन वाटत नाही, अशा प्रवृत्ती या देशामध्ये आहेत आणि त्यांना सारखं संविधान टोचतंय.
बरोबर. बरोबर.
आणि या संविधानानं इथला समाज आनंदी व्हावा हे स्वप्न पाहिलेलं आहे आणि हे स्वप्न खरं संतांचं आहे, संतांनी हे स्वप्न पाहिलेलं आहे आणि म्हणून त्यांना हे संविधान बोचतंय.
बरोबर. बरोबर.
आम्ही गेली काही दिवस संविधानाचा विचार हा वारकऱ्यांच्या मध्ये समजून सांगतो की आपल्या संतांनी जे मांडलेलं आहे तेच संविधानामध्ये आलेलं आहे आणि म्हणून हे टोचतंय. म्हणून पुण्यातल्या काही लोकांनी संविधान दिंडीचं प्रस्थान व्हायच्या अगोदरच पुण्याच्या पोलीस आयुक्तांना पत्र दिलं होतं.
बर.
पोलीस आयुक्तांनी त्यांच्या गुप्तचर विभागाच्या माध्यमातून चौकशी केली.
हा.
नंतर प्रत्यक्ष आम्हाला बोलवून आमचंही त्या ठिकाणी म्हणणं ऐकून घेतलं आणि आमचं गेली 7 वर्ष आम्ही दिंडी करतो, 7 वर्षाचं एकंदर आम्ही रेकॉर्ड त्यांच्यासमोर ठेवलं. त्यावेळेला पोलिसांना त्याच्यामध्ये काही वावगं दिसलं नाही, पण तरीसुद्धा जर वरून आदेश असतील तर आपण लक्ष ठेवलं पाहिजे म्हणून पोलीस आमच्यावर लक्ष ठेवून होते. परंतु ज्या दिवशी हां त्याच्याशिवाय ते कशाला करतील.
म्हणजे वरून आदेश होते. हा.
हां, एकदा आम्ही त्यांच्याकडे सगळं आमचं रेकॉर्ड दिलेलं आहे, सगळं आमचा दिंडी कुठून निघते, कशी जाते, त्याचा रूट काय आहे, कुठं आम्ही थांबणार आहोत, दिंडीमध्ये काय कार्यक्रम होणार आहेत, हे एकदा दिल्यानंतर त्यांना काही तशी गरज नव्हती ना.
हो.
आम्हाला पोलिसांनी म्हटलं की बाबा जरा तुमचं स्टेटमेंट घ्यायचं आहे. म्हणलं आता ह्याच्यामध्ये आमच्या 400 दिंडे चालतात.
अच्छा, स्टेटमेंट सुद्धा घेतलंय.
हो, 400 दिंड्या चालतात.
बर. हा.
म्हणजे 400 दिंड्यामधल्या किती दिंडी प्रमुखांचं तुम्ही स्टेटमेंट घेतलेलं आहे? मग तुम्हाला याच दिंडीच्या प्रमुखाचं स्टेटमेंट घेण्याची गरज का निर्माण होते?
बर.
मग त्यांनी म्हणले महाराज तुम्हाला पण माहिती आहे, पोलीस सुद्धा आपल्यासारखी माणसंच असतात ना. मी पोलिसांच्या बरोबर 22 वर्ष माझं आयुष्य पत्रकारिता केलेली आहे, त्याच्यामुळे त्यांनाही वरून आलेल्या आदेशाचं पालन करावं लागतं.
बरोबर, मी बघितलं. हो, पत्रकारिता केली.
त्यामुळे ते म्हणाले की महाराज तुम्ही, त्यांना मी सांगितलं की मी 12 वर्ष 22 वर्ष पत्रकारिता क्राईम रिपोर्टिंग केली आणि उर्वरित 12 वर्ष मी पॉलिटिकल रिपोर्टिंग केलेली आहे म्हणून मग त्यांच्या त्याच्यामध्येही जाईल. पण ते म्हणाले मला रेकॉर्ड ठेवावं लागते, त्याप्रमाणे मग त्यांनी थोडंही केलं. पण ज्या दिवशी विधानसभेमध्ये तो प्रश्न आला त्या दिवशीपासून ATS squad आला. अगोदर LCBचं त्यांचं जे लोकल क्राईम ब्रँचचे गुप्तचर विभाग असतो त्याचे लोक होते.
अच्छा. बर.
पुढे विधानसभेमध्ये प्रश्न आल्यानंतर मग त्यांचं ATS squad आमच्याबरोबर होतं आणि ते पूर्ण वेळ आम्ही कुठे कधी किती वाजता उठतो, किती वाजता आंघोळ करतो, किती वाजता चालायला सुरुवात करतो.
बर.
पण वारकरी उपक्रमाच्या शिवाय आमचा कोणताही दुसरा उपक्रम त्याच्यामध्ये नव्हता.
हा.
फक्त त्याच्यामध्ये सांगत असताना समता, यारे यारे लहान थोर, स्वातंत्र्य सकळाशी येते आहे अधिकार, बंधुत्व, भूता परस्परे पडो मित्र जीवांचे, हे जे संत वचन आहेत आणि जे संविधानामध्ये आलेली मूल्य आहेत, हां हां, तर त्याच्याशी मूल्य आणि त्याचा अभंग असं मांडलं तर आम्ही कीर्तन करतो.
बर. अच्छा. अच्छा. संविधानामध्ये समता, न्याय, बंधुत्व. अच्छा, ते मूल्य तुम्ही.
आणि ते पोलिसांना सुद्धा खरं तर आवडत होतं.
अच्छा. हा.
पुढे पुढे त्यांच्यावर कसा दबाव होता काय होता माहीत नाही, पण अगोदर काय सकाळी यायचे जायचे, पुन्हा दुपारी भेटायचे, मग आमच्या लोकेशनवर राहायचे. पण तिथून पुढे मात्र 2 पोलीस स्वतंत्रपणे आमच्याबरोबर राहत होते.
अच्छा.
म्हणजे काही वेळाला ते आमच्याबरोबर रात्री आमच्याच टेम्पोमध्ये पण झोपले.
बर.
हां, पण आम्ही त्यांना कधी दोष देत नाही, कारण त्यांना वरून जे आदेश आले ते फॉलो करावं लागतात.
बरोबर.
समारोपाला तुकडोजी महाराज मठामध्ये तर मोठा फौजफाटा आला होता.
बर.
पण आमचं सगळं बोलणं, जेवढे जेवढे प्रमुख पाहुणे होते त्या सगळ्या प्रमुख पाहुण्याचं बोलणं पण तिथं रेकॉर्ड केलं गेलं, सगळं आमचं रेकॉर्ड केलं.
बर.
पण हा विचार संतांचा असल्यामुळे आम्हाला त्याच्याबद्दल काही वाटलं नाही.
बर.
तर सर, हे आता तुम्हाला शहरी नक्षलवादाचा ठप्पा ठेवून तुमच्या मागे पोलिसांचा ससेमिरा लागला. आता तर ते जनसुरक्षा कायदा आलेला आहे, तुम्ही आता ह्या अनुभवातून गेलेला आहे, तर पुढे आता हे जे जनसुरक्षा कायदा अंमलात येईल तर त्यावेळी काय स्थिती असेल? जे असे तुमच्यासारखे माझ्यासारखे लोक जे चळवळीत काम करणार आहेत, आपल्याला माहित बी नाही काय ते नक्षलवादी ते कुठे तिकडं गडचिरोली चंद्रपूरमध्ये ते तिकडं चालतं, त्याचा आणि आपला काय संबंध आहे? तर आता हे विधेयकामुळे, या कायद्यामुळे काय परिणाम होईल अशा तुमच्यासारख्या आमच्यासारख्या चळवळीतल्या लोकांना?
खरं तर तो कायदा अजून लागू व्हायचा आहे. त्याची त्यांनी स्पष्टता केलेली किंवा कुठे काहीतरी कडव्या डाव्यांच्या बद्दल, जर कडवे डावे असतील तर कोणत्याही कडव्याच्या बद्दल झालं पाहिजे ना, कडवे उजव्यांच्या बरोबर पण झालं पाहिजे.
हो, बरोबर.
कोणताही संघटनेचा, कोणत्याही पक्षाचा, कोणत्याही जातीचा, कोणत्याही धर्माचा आणि कोणत्याही माणसाचा कडवेपणा हा समाजाला घातक असतो आणि तो समाजाला जितका घातक असतो तितका त्या व्यक्तीला घातक असतो. म्हणजे एखाद्या व्यक्तीचा कडवेपणा असेल तर ते त्या व्यक्तीला घातक असतं. एखाद्या जातीचं ते कडवेपण असेल तर ते कडवेपण त्या जातीला घातक असतं. एखाद्या धर्माचं कडवेपण असेल तर त्या कडवेपण त्या त्या धर्माला जास्त घातक असतं. आणि म्हणून खरा धर्म आमचे राजाभाऊ महाराज चोपदार सांगतात. काय सांगतात का राजाभाऊ महाराज चोपदार? की आता आम्हाला धर्मयुद्धाच्या गोष्टी सांगतात. काय केलं पाहिजे? तुम्ही धर्मयुद्ध केलं पाहिजे. खरं आहे, धर्मयुद्ध केलं पाहिजे, राजाभाऊ महाराज सांगतात. कारण आपल्याला धर्मयुद्धाची शिकवण ही आपल्या धर्मग्रंथानंच दिलेली ना.
बरोबर. हा.
रामायण आणि महाभारत हे दोन आमचे धर्मग्रंथ आहेत आणि या दोन्ही धर्मग्रंथाचं ग्रंथामध्ये जे सांगितलेलं आहे ते धर्मयुद्धच आहे. म्हणजे आमच्या गीतेमधला पहिला श्लोक आहे, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे, धर्मक्षेत्रात कुरुक्षेत्रामध्ये युद्ध चालू आहे आणि संजया तिथली मला माहिती दे, असं ते धृतराष्ट्र म्हणतात. धर्मयुद्ध असलं पाहिजे. माझंही आम्हाला धर्मयुद्ध करायला सांगितलं होतं. मग धर्मयुद्ध असेल तर, युद्ध असेल तर तिथे दोन धर्म पाहिजेत. मग आम्ही प्रश्न विचारतो की महाभारत हे जर धर्मयुद्ध आहे तर मग तिथे दोन धर्म असले पाहिजेत. मग युद्ध कोणाकोणामध्ये झालं? पांडव आणि कौरवमध्ये. मग पांडव कोण होते, कोणत्या धर्माचे होते? हिंदू धर्माचे होते. आणि कौरव कोणत्या धर्माचे होते?
<laughs> हिंदूच होते.
हिंदूच होते.
<laughs>
मग ते धर्मयुद्ध कसं काय? आणि इथे तर म्हणतो धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे.
<laughs>
होय, वारकऱ्यांनी सुद्धा त्याच धर्माप्रमाणे युद्ध केलं पाहिजे. कुठल्या? की कौरव आणि पांडवामधलं युद्ध होतं, सत्य तोची धर्म, असत्य हा अधर्म. सत्यानं वागणं हा धर्म आहे आणि असत्याने वागणं हा अधर्म आहे. ते धर्मयुद्ध आम्ही केलं पाहिजे. हिंदू मुसलमान म्हणून धर्मयुद्ध केलं नाही पाहिजे. ख्रिश्चन आणि हिंदू म्हणून युद्ध नाही केलं पाहिजे. बौद्ध आणि ख्रिश्चन म्हणून युद्ध नाही झालं पाहिजे. तर ज्या नीती विरुद्ध अनिती, सत्य विरुद्ध असत्य, हे धर्मयुद्ध असलं पाहिजे. आणि हे धर्मयुद्ध करायला आमचे धर्मग्रंथ सांगतात. आणि म्हणून आम्ही हा सगळा समतेचा विचार लोकांपर्यंत घेऊन जातो आणि लोकांना शांततेच्या मार्गाने आनंदी राहण्याचा प्रयत्न करतो.
सर, शेवटच्या प्रश्नाकडे येतो की हे जे वारकरी संप्रदायाची ही जी चळवळ आहे वर्षानुवर्षे, शेकडो हजारो वर्षापासून ती चालू आहे, तर त्याच्यामध्ये ग्रामीण भागातली लोक असतात, सर्व 18 पगड जातीतली, सगळ्या धर्मातली लोक सामील होतात आणि ती वर्षानुवर्षे चालत आलेली ती परंपरा आहे. तुम्ही मगाशी त्यात उल्लेख केला, सांगितलं की sambhajibhide त्याच्यात घुसले त्यात तलवारी वगैरे घेऊन. तर हे जे वारकरी संप्रदायाला हा हिंदुत्ववादाचा जो म्हणजे भाजप प्रणित हिंदुत्ववाद आहे, तर ते त्या वारकरी संप्रदायामध्ये घुसवण्याचा प्रयत्न तर चालू नाही ना? म्हणजे तुम्हाला काय वाटतं, म्हणजे वारकरी चळवळ आणि भाजपचं हिंदुत्व याच्यामधला फरक सांगून याविषयी जरा तुम्ही.
मी ह्याला हिंदुत्व म्हणणार नाही, कारण आपण सगळेच हिंदू आहोत.
हो.
याला मी मगाशी शब्द वापरला, वर्ण वर्चस्ववादी व्यवस्था, की जी मनुस्मृतीच्या माध्यमातून इथे लादलेली होती, की काही लोकांनी जोडे शिवायचे, काही लोकांनी ढोरच ओढायचे, काही लोकांनी चपला शिवायच्या, काही लोकांनी फक्त शेतीच करायची, काही लोकांनी तेलच गाळायचं.
अच्छा.
ही जी व्यवस्था आहे ती व्यवस्था ज्यांना इथे अबाधित राहावीशी वाटते
अच्छा.
त्या व्यवस्थेतले लोक इथे मी हिंदू किंवा वेगळं म्हणणार, हिंदुत्ववादी त्यांना म्हणणार नाही, कारण आमचा हिंदू धर्म हा असा कोणामध्ये द्वेष करायला सांगत नाही.
बरोबर.
तो नामदेव महाराज सांगतात आमचा कोणता धर्म आहे, आम्हा सापडले वर्म. वर्म म्हणजे मागे सांगितलं टेक्निक, तंत्र, आम्हाला टेक्निक सापडले, आम्हा सापडले वर्म करू भागवत धर्म.
बरोबर बरोबर.
या भागवत धर्मामध्ये कुणीच नीच असणार नाही, कुणीच उच्च असणार नाही, कुणीच लहान असणार नाही, कुणीच थोर असणार नाही. आणि म्हणून मी ते जे काही तुम्ही म्हणतायत त्यांना काही मी हिंदुत्ववादी वगैरे म्हणत नाही.
अच्छा.
त्यांनी तो बुरखा जरी पांघरला असला तर तो पांघरलेला बुरखा आहे.
हां.
आमचा सच्चा हिंदू कधीही अशा प्रकारचा भेदभाव करत नाही आणि म्हणून त्यांना हिंदुत्ववादी म्हणू नये असं मला वाटतंय.
धन्यवाद सर, तुम्ही अनमोल अशी माहिती दिली. हे जे काही शहरी नक्षलवाद आहे तो कशा पद्धतीने चळवळीतल्या लोकांच्या मागे लागलेला आहे, संत परंपरेतल्या लोकांच्या मागे लागलेला आहे, याचं तुम्ही वर्णन केलं. आणि हे वर्ण हे म्हणजे त्या भाजपचं वर्णवर्चस्ववादी जो विचार आहे तो पुन्हा थोपवला जातोय की काय, पुन्हा डोकं वर काढतोय की काय, अशा आशयाचं तुम्ही माहिती दिली.
वर्ण वर्चस्ववादी.
आपले आभार.
रामकृष्ण हरी.